लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अद्वैतला सरोजने भडकवलेलं असतं. अद्वैतला सरोजने भडकवल्यामुळे अद्वैत घरी येऊन कलाला बोलतो, हे पेपर, हा पुरावा, इतके दिवस मी तुला विचारत होतो, त्यावेळेला तुला सांगता नाही ना आलं की तूच ती डिझायनर आहेस ते. हे बघ, हे रंगे हात तुला पकडले, ह्या तू काढलेल्या डिझाईन आणि हे रेकॉर्डिंग. असं म्हणत अद्वैत आता जे रेकॉर्डिंग सानिकाच्या फोनवरून सरोजने केलेलं असतं ते सगळं रेकॉर्डिंग अद्वैत आता समोर ठेवतो, ते आबांच्या समोर ठेवतो. आबांच्या समोर ते रेकॉर्डिंग ठेवल्यावरती अद्वैत आता सांगतो, आबा ही बघा, हिने सानिकाला लपून छपून हे सगळं केलं होतं आणि त्यानंतर ही आपल्या इथे डिझाईन देते, डिझाईन देत होती इथपर्यंत ठीक आहे, पण ही खोटं बोलून डिझाईन देत होती. आबा म्हणतात या सगळ्यामध्ये ती खोटं बोलली, या व्यतिरिक्त कोणतं नुकसान झालंय? यावरती सरोज म्हणते नाही आबा, खोटं बोलल्याला प्रत्येकाला सेम शिक्षा असते चांदेकरांच्या घरामध्ये, हिला सुद्धा शिक्षा ही मिळणारच. असं म्हणत आता मात्र सरोज शिक्षेवरती अडून बसते. सरोज सांगते हिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. यावरती आता अद्वैत म्हणतो हिला शिक्षा मी देणार, काहीही झालं ना तरी यापुढे यापुढे आता मात्र तू कोणत्याही प्रकारचे कोणत्याही प्रकारची डिझाईन काढायची नाही, हीच माझी तुला शिक्षा आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला त्याला म्हणायला लागते की हे बघ, तू मला नाही सांगायचं की मी डिझाईन काढायची की नाही काढायची, तुला ती डिझाईन घ्यायची की नाही घ्यायची हा तुझा प्रश्न आहे. मी डिझाईन काढणार, माझी कला मी जपणार, त्यासाठी मला कुणा कुणाच्या याची गरजच नाहीये. असं म्हणत चिडलेली कला अद्वैतला फाटकन बोलून टाकते आणि ती सांगते मी डिझाईन काढणार. अद्वैत म्हणतो जोपर्यंत मी तुझ्या डिझाईन घेत नाहीये तोपर्यंत तुझ्या डिझाईनचा उपयोगच काय? ज्या डिझाईन मी अप्रोच करणार नाही, ज्या डिझाईनचा वापरच नाही, त्या डिझाईन काढून तू काय करशील? यावरती कला म्हणते ते माझं मी बघेन, काय करायचं काय नाही करायचं ते मी माझं बघेन. असं म्हणत आता मात्र अद्वैतला कला धडा शिकवते. यानंतर आता इकडे अद्वैतला ऑफिसमध्ये आल्यावरती इकडे आता तो सानिकाला जबरदस्त आरडाओरडा करतो. तो सानिकाला सांगतो की एक गोष्ट लक्षात घे, तू खोटं बोललीस, तू खोटं बोललीस आणि त्यामुळे मी त्या खरेला तर बंदी केलेलीच आहे, पण आता तुला पण कामावरून काढून टाकेन जर पुन्हा तिच्या डिझाईन वेगळं कोणाच्या डिझाईन म्हणून आणल्यास तर. एक गोष्ट लक्षात घे, सगळ्या डिझाईन ह्या ओरिजिनल असल्या पाहिजेत, त्या फक्त आणि फक्त खरेने काढलेल्या नसल्या पाहिजेत आणि त्या स्वामीनाथनला आवडायला पाहिजेत अशी डिझायनर बघ, नाहीतर तुझी नोकरी गेली. यावरती सानिका म्हणते याआधी आपण अनेक डिझायनर अपॉइंट केल्या होत्या, अनेक डिझायनरला लाखो रुपये दिले होते, पण एकाही डिझायनरने आपल्याला हवे तशी कामं केली नाही. या सगळ्यामध्ये फक्त कला मॅडमचीच कामं इकडे यांना आवडतात, त्यामुळे आपण यात काही करू शकत नाही. अद्वैत म्हणतो, तू तू मला बिझनेस शिकवणार? तुला सांगितलं ना, ती सोडून कुणाचीही चांगली डिझाईन तू घेऊन ये तर घेऊन ये. तुला जेवढं काम सांगितलंय तेवढंच काम कर, जास्त शहाणपणा करू नको. याआधीसुद्धा तुला माहिती होतं की ती कलाच आहे, तू माझ्याशी खोटं बोललीस, तू माझ्या इथली एम्प्लॉई ना, असं म्हणत अद्वैत आता सानिकावरती ओरडतो. तितक्यात कला ऑफिसला येते. कला आलेली असते कारण तिला सानिकाला वाचवायचं असतं, कारण सानिकाला तिला माहिती असतं की सानिकाच्या नोकरीवरती गदा येईल. अद्वैतला कला सांगते, हे बघ सानिकाला काहीच बोलू नको, पहिल्या वेळेला तिने जे काही केलं ना ते फक्त आणि फक्त चांदेकरांची हे कॉन्ट्रॅक्ट जाऊ नये म्हणून तिने केलं. एक गोष्ट लक्षात घे, मी तिला मालकीण या अधिकाराने सांगितलं होतं, त्यामुळे आत्ता तू तिला काही बोलू नको, यापुढे मीच डिझाईन देणार नाहीये. पण सानिकाच्या नोकरीवरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ देऊ नको. मी तुला शब्द देते की माझे डिझाईन परत चांदेकरांच्या फर्ममध्ये एंटर पण करणार नाहीत. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, सानिका तू निघ इथून, ही तुला शब्द देणार का? खोटारडी माणसांचे शब्द मी कधी पाळत नाहीये. असं म्हटल्यावरती कला सांगते, मी आबांना सांगेन तू सानिकाला नोकरीवरून काढून टाकलंस तर. यावरती अद्वैत म्हणतो, तुम्हाला आबांची धमकी देणार? यावरती कला म्हणते, हो, कारण मी तुला हे पण शब्द देते की यापुढे चांदेकरांची डिझाईन तुझ्या मर्जीशिवाय इथे येणार नाहीत. अद्वैत म्हणतो, माझी मर्जी कधीच असणार नाही, चांदेकरांची इथे तुझे डिझाईन आयुष्यात कधीच येणार नाहीत. कला म्हणते, ठीक आहे. असं म्हणत कला तिकडून जायला निघते. त्याच वेळेला जेव्हा कला चांदेकरांच्या ऑफिसमधून जायला निघते तेवढ्यात अद्वैत आता सानिकाने ज्या डिझाईन आधीच्या पाठवलेल्या असतात, ज्या आपल्याला स्वामीनाथनला दाखवायच्या आहेत, त्या पाहत असतो. पण त्याला पण स्वतःलाच कोणत्या डिझाईन आवडत नाहीत. आता जर का आपल्यालाच डिझाईन आवडत नाही आहेत तर स्वामीनाथनला काय आवडणार, असा विचार करत अद्वैत आता त्या डिझाईन पाहत असतो. तितक्यात स्वामीनाथनची एंट्री. स्वामीनाथनला घेऊन एक क्लायंट येते. ती क्लायंट आल्यावरती ती आता स्वामीनाथनला आत घेऊन जाते. कला हे सगळं पाहते आणि सानिका पण पाहते. आता मात्र चांदेकरांची अटेंडंट असते, ती चांदेकरांची अटेंडंट आता इकडे स्वामीनाथनला घेऊन आत गेल्यावरती कला बाहेरच उभी राहते. आता नक्की आतमध्ये काय होणार, स्वामीनाथनला हा कोणत्या आगाऊ डिझाईन दाखवणार आणि त्या डिझाईन स्वामीनाथनला आवडल्या नाहीत तर सगळं परत ब्लेम सानिकावरती येणार, असा विचार करत कला आता आपल्या डिझाईन इथे आपण द्यायच्या नाहीत हे शंभर टक्के असं म्हणत बागे बाहेर उभी राहते. स्वामीनाथन आल्यावरती अद्वैत म्हणतो, या या लवकर बसा, मी तुम्हाला छानपैकी डिझाईन दाखवणार आहे. आता अद्वैतकडे डिझाईन तर काहीच नसतात, पण पुढे पुढे आव्हानत अद्वैत म्हणतो, स्वामीनाथन तुम्ही इथे बसून घ्या प्लीज, मी तुम्हाला सगळ्या डिझाईन व्यवस्थितपणे दाखवतो. असं म्हटल्यावरती स्वामीनाथन म्हणतात, मागच्या वेळच्या तुमच्या डिझाईन आम्हाला इतक्या आवडल्या ना की त्याच टाईपच्या डिझाईनची आम्ही अपेक्षा करतो. म्हणजे कसं आहे ना, डिझायनर आपली एकच असली ना की आपल्याला पुढे कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. अद्वैत म्हणतो, हो तर आमच्या डिझायनर ठरलेल्या असतात, वेल एज्युकेटेड, फॉरेनवरून शिकून आलेल्या अशा आमच्या डिझायनर असतात. यावरती मात्र आता स्वामीनाथन म्हणतात, एक लक्षात घ्या, वेल एज्युकेटेड आणि चांगल्या डिझाईन काढणं यात खूप फरक असतो. कधी कधी न शिकलेला माणूस हा कलेच्या क्षेत्रामध्ये खूप पुढे जातो आणि शिकून कधी कला येत नाही. त्यामुळे माझ्या अभ्यासावरून मी तुम्हाला इतकी गोष्ट सांगू शकतो की जी डिझाईन तुम्ही मागच्या वेळेला द्यायचात ना, ती डिझाईन कोणीही फॉरेनला शिकून आणलेला माणूस काढूच शकत नाही, कारण त्या डिझाईनमध्ये अनुभवाची झाक होती. नुसतं शिकून नाही तर ते अनुभव आहे, कुठेतरी त्या व्यक्तीने काम केलेलं आहे आणि म्हणून त्या व्यक्तीने हे डिझाईन काढलेत. अद्वैतला कलाचं हे कौतुक अजिबात खपत नसतं. स्वामीनाथन म्हणतात, त्याच डिझायनरकडून डिझाईन आणल्यात ना, तरच दाखवा बरं का. अद्वैत आता गडबडतो. कलाला तर आपण नाही सांगितलंय, पण स्वामीनाथन हे असं बोलतायत, आता काय करावं? मग मात्र आता अद्वैत तरीसुद्धा अगदी असा आव आणतो की हो हो, आमच्याकडे त्याच्यापेक्षा बेस्ट डिझायनरने काढल्या डिझायनर आहेत. यावरती आता मात्र इकडे त्याला स्वामीनाथन म्हणतात, नाही नाही, मला त्याच डिझायनरच्या डिझाईन मिळाल्या तर बरं होईल. यावरती आता अद्वैत म्हणतो, बघून तर. कला बाहेर उभी राहून हे सगळं पाहत असते आणि आता स्वामीनाथनला डिझाईन दाखवल्यावरती स्वामीनाथन म्हणतात, मी तुम्हाला म्हटलं होतं की मला जी आधीची डिझायनर आहे ना तिच्याच डिझाईन बघायला नक्की आवडेल. तुम्ही मला ह्या ज्या डिझाईन दिल्यात ना या मला मुळातच पटलेल्या नाहीत. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, तुम्ही मला काही वेळ देऊ शकाल का? कारण कसं आहे ना, माझ्याकडे जी डिझायनर आहे ना ती आधीच्या डिझायनरपेक्षा खूप काबिल आहे, तिला थोडासा वेळ द्या, तिच्या डिझाईन अजून आमच्याकडे आलेल्या नाही आहेत, या डिझाईन मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन आणि मगच तुम्हाला मी ते दाखवतो. असं आता कला बाहेर उभी असते आणि हा माझ्यावरती चिडल्यामुळे चांदेकरांचं नुकसान करतोय हे याला कळतच नाही आहे. इतका मोठा बिझनेसमॅन पण फक्त आणि फक्त माझ्यावरच्या रागापायी हे सगळं करतोय. यावरती आता स्वामीनाथन म्हणतात, जर तुमच्याकडे ती डिझायनर नव्हती तर तुम्ही माझा इकडे बोलवून वेळ का वाया घालवलात? मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की जर का ती डिझायनर नसेल तर मी तुमचं एकही असाइनमेंट फाईन करणार नाही, फायनल करणार नाही. असं म्हटल्यावरती अद्वैत गडबडतो आणि माझं म्हणणं ऐकून तरी घ्या, या सगळ्यामध्ये मला तुम्हाला इतकंच सांगायचं की मला वेळ पाहिजे. स्वामीनाथन चिडतात, तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलेलं माझा वेळ महत्त्वाचा आहे आणि तुम्ही इतके डील चांगले केले होते, इतके सा डिझाईन चांगल्या दिल्या होत्या म्हणून मी इथपर्यंत आलो होतो. यापुढे तुम्हाला एक संधी मिळेल, या एक संधीत जर का तुम्ही मला डिझाईन हवे तशा दिल्या नाहीत तर आपलं कॉन्ट्रॅक्ट कायमचं संपेल. कारण कसं आहे ना, आम्ही बँगलोरची लोकं ही फक्त विश्वासावरती ठेवतो. तुम्ही जर का एकदा विश्वासघात केलात, हा दुसऱ्यांदा केलात, तिसऱ्या वेळेला मी तुम्हाला चान्सच देणार नाही आहे. माझी फेरी फुकट घालवू नका. माझी एक फेरी म्हणजे लाखोंचं डील असतं, ते लाखोंचं नुकसान मी सहन करू शकत नाही. पुढल्या वेळेला तुमची जुनी डिझायनर आली तरच मला बोलवा, नाहीतर करोडोचं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल झालं म्हणून समजा.
अद्वैत गडबडतो, काय करायचं त्याला काहीच कळत नाही. तितक्यात आता मात्र तिकडे कला येते आणि आता कलाला अद्वैत म्हणतो, तू इथे काय करतेस? स्वामीनाथनला मुद्दाम तू फितवलंस ना, मुद्दाम सानिकाला सांगायला सांगितलंस ना. कला म्हणते, तू डोक्यावरती पडलायस का? स्वामीनाथन हे मी आल्यानंतर ते इकडून आले, तुला भेटले, मला दिसले तरी का? जा C C T V footage बघ जा, माझा काय संबंध आहे त्यांना भेटण्याचा? यावरती अद्वैत म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, स्वामीनाथननी किती काही बोलले ना किंवा अजून कोणी काही येऊन सांगितलं तरी तुला हे कॉन्ट्रॅक्ट मिळणार नाही म्हणजे नाही. कला म्हणते, मी तुला बोलतच नाहीये की तू मला हे कॉन्ट्रॅक्ट दे म्हणून, मला या कॉन्ट्रॅक्टची गरज नाहीये. तू आता बोललास ना तरी तुझं मी हे कॉन्ट्रॅक्ट घेणार नाही. तू कितीही विनवण्या केलास ना तरी पण मी डिझाईन काढणार नाहीये आणि हा माझा शब्द आहे. कारण तुम्ही सगळ्यांनी मिळून माझा जो अपमान केलायत ना त्या अपमानाचा आता मला खूप राग आलेला आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्या कलेचा अपमान केलात. माझ्या कलेचा अपमान मी नाही सहन करू शकत. कला ही माझी स्वाभिमान आहे आणि हे सगळं तुम्ही वागलात ना म्हणजे तू आणि सरोज मॅडम, त्यामुळे तू मागितलंस तरी डिझाईन देणार आहे. अद्वैत म्हणतो, तुला काय वाटतं, स्वामीनाथन बोलले तर त्यांना कोणी चांगली क्लायंटच मिळणार नाही, त्यांना कोणी चांगली डिझायनरच मिळणार नाही. अशा अशा दोन दोन तीन तीन लाख पगार देऊन मी डिझायनर ठेवेन, समजतंय तुला? यावरती कला म्हणते, ठेव ना, तुझ्याकडून मी इतक्या वेळा डिझाईन काढला, एक रुपया तरी घेतला का? अद्वैत म्हणतो, मग आत्ता चेक देऊ का? असं म्हणत अद्वैत चेक काढतो. कला म्हणते, तुझी ही माजोरडेगिरी तुझ्याकडे ठेव. जर पैशासाठी हे करायचं असतं ना तर पहिल्या वेळेला जेव्हा डिझाईन दिल्या तेव्हा दुसऱ्या वेळेला पैसे घेतल्याशिवाय कामच केलं नसतं. हे केल्याची तुला जर का हे नसेल ना तर कधीतरी कधीतरी नियती तुला या सगळ्याची जाणीव करून देईन की एखाद्याची आपण किंमत नाही ना करत तेव्हा तेव्हा देवसुद्धा आपली किंमत ठेवत नाही. आणि अद्वैतला याची प्रचिती लवकरच येणार असते. आता इकडे स्वामीनाथन अद्वैतला कॉल करतात. अद्वैतला कॉल करून ते म्हणतात, हे बघा, आजची डील कॅन्सल झाली असली तरी मी आज इकडे आहे. माझ्या बाजूच्या ज्या डील आहेत बाकीच्या त्या मी करून घेतो आहे. तोपर्यंत जर तुमच्याकडे काही डिझाईन आल्या तर ठीक, या एक दोन दिवसात डिझाईन दाखवलं तर ठीक, पण त्यानंतर मी इतक्यात तरी इकडे नाही येऊ शकत आणि इतक्यात तरी तुमचं कोणत्याही प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट साईन नाही करू शकत. अद्वैत म्हणतो, नाही नाही, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला एक ते दोन दिवसामध्ये, दोन दिवसाचा फक्त वेळ द्या, या दोन दिवसामध्ये मी तुम्हाला नक्कीच डिझाईन फायनल करून देतो. आबा म्हणतात, काय रे, काय झालं? त्यावर अद्वैत आबांना घडलेला प्रकार सांगतो. अद्वैत आबांना म्हणतो, आबा स्वामीनाथनला डिझाईन नाही आवडल्या. आबा म्हणतात, कसं आहे ना, घरच्या लक्ष्मीचा अपमान जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपल्याला कुठेतरी त्याची शिक्षा भोगावी लागते. अद्वैत, मी तुला सांगतोय, घरच्या लक्ष्मीचा जो अपमान तू केलास ना मला ते काही पटलं नाहीये. तू कलाला अजूनही बोल, तिची अजूनही माफी माग आणि तिला सांग डिझाईन द्यायला. अद्वैत म्हणतो, नाही आबा, आई बोलत नाही तोपर्यंत मी हे करणार नाही. अद्वैत निघून जातो. खूप मोठी आता तो एक नोकरीचा त्याने आता मोठा आता सगळ्यांचे इंटरव्ह्यू केलेले असतात.
सगळ्या मोठ्या मोठ्या डिझायनरला अपॉइंट करण्यासाठी त्यांचा आता इंटरव्ह्यू ठेवलेला असतो. तीन चार लाख महिन्याचं पॅकेज देऊन डिझायनर ठेवण्याची त्याची तयारी असते इगोसाठी. पण कोणतीही डिझायनर कलाच्या तोडीस तोड नसते. मग आबा आता इकडे कलाला बोलवतात. हे बघ पोरी, तुझा या घरात अपमान झालाय, पण मला खात्री आहे या घरामध्ये होणारा तुझा अपमान धुवून निघणार आहे. अंबाबाई पाहते आहे, घरच्या लक्ष्मीचा अपमान करण्याची कधीच हे होत नाहीये, पण या सगळ्यामध्ये त्याचे डोळे उघडतील, मी तुला सांगतो, असं म्हणत आबांनी कलाला वचन दिलेलं असतं. इकडे आता आबांनी जबरदस्त खेळी खेळत स्वामीनाथनला कॉल पण केलेला असतो आणि स्वामीनाथनला ऑलरेडी आबांनी सांगितलेलं असतं घरात घडलेला प्रकार, माझ्या सुनेने डिझाईन दिल्या त्या तुम्हाला आवडल्या, पण या सगळ्या डिझाईन आता आमच्याकडून येणार नाही. स्वामीनाथन म्हणतात नाही नाही असं चालणार नाही. त्यावरती आबा म्हणतात हे सगळं माझ्या नाताचे डोळे उघडण्यासाठी तुम्ही करायचं. ॲक्च्युली स्वामीनाथनला कलाच्याच डिझाईन आवडलेल्या असतात, त्यात आबांनी फोन करून अद्वैतने कलाचा अपमान केला हे सांगितल्यामुळे स्वामीनाथनला राग येतो. मग स्वामीनाथन येतात आणि म्हणतात ठीक आहे, तुमची ही जे बाहेरून आलेल्या डिझाईन आहेत ना या मला नाही पटलेल्या आहेत, त्यामुळे आपलं करोडोचं कॉन्ट्रॅक्ट आता कॅन्सल होणार आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की ज्या डिझायनरकडून आधी बनवून घेतल्यात त्यांच्याकडून दिलं तर ठीक, नाहीतर मी निघालो. अद्वैत म्हणतो नाही नाही अहो ऐका ऐका माझं म्हणणं. यावरती स्वामीनाथन म्हणतात मला काही ऐकायचं नाही आहे, म्हणजे जिथे कलेचा अपमान होतो ना तिथे मी कधीच काम करत नाही. तुमच्या इथून बहुतेक कलेचा काहीतरी अपमान झालेला दिसतोय मला. अद्वैत म्हणतो नाही नाही मी कलाकाराची खूप किंमत करतो. स्वामीनाथन म्हणतात जर तुम्ही कलाकाराची किंमत केली असतीत ना तर हा जुना कलाकार आहे ना, हा जुना कलाकार तुमच्याकडून गेला नसता, हा कलाकार तुमच्याकडे नाही आहे, म्हणून तुम्ही मला हे ते ते डिझाईन दाखवताय. आज फायनल झालेला आहे की चांदेकरांना कलाकाराची किंमत नाही आणि ज्या चांदेकरांना कलाकाराची किंमत नाही त्या चांदेकरांसोबत मला डील करायचं नाही. आपलं डील इथेच संपलेलं आहे, यापुढे आपल्यामध्ये कोणतंही डील होणार नाही. अद्वैत थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण आता मात्र स्वामीनाथन न थांबता तडक तिकडून निघून जातात. या सगळ्यामध्ये अद्वैतला जबरदस्त धक्का बसतो. अद्वैतचा इगो पूर्णपणे गळून पडतो. करोडोची डील गेली तर मार्केटमध्ये चांदेकरांचं नाव तर खराब होईल आणि आता नुकसान होईल ते वेगळं, आबा रागवतील ते वेगळे, यासाठी त्या कलाचे पाय धरायचे. आता या सगळ्यामध्ये अद्वैत भरपूर गडबडतो. आता अद्वैत या सगळ्यातून काय बोध घेणार, काय निर्णय घेणार, कलाचे पाय धरणार का, जाणून घ्यायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे.